नमस्कार, मी मीरा स्वागत करते तुमचं माझ्या एका छोट्याशा नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज तुम्हाला दाखवलेलंच आहे वरण भात पोळ्या बनवून ठेवल्या. आता वाजले सात, सात वाजले. प्राची आणि ते घराबाहेर पडलेले असते. राहतो मी आणि श्रुती. श्रुतीची शाळा राहते नऊपर्यंत. तर श्रुती मला आरोली आरूला आंघोळ तीच घालती, मदत करते बऱ्यापैकी. <laughs> कारण कामात एखाद वेळेस आता नळ वगैरे आलेले असले ना मग करू लागते ते. आता भुरभुर भुरभुर म्हणजे बरेच पाऊस चांगला सुरू झालेला आहे. आणि आरूबाई आमची एकपर्यंत झोपत नाही म्हणून आता मस्तपैकी झोपलेली आहे. आणि मला तर काही एक वाजू दोन वाजू सकाळी उठावंच लागतं, अशी गोष्ट आहे. आणि ते नळ दाखवलं ना, चोवीस तास रनिंग वॉटर चालू आहे त्याच्यामध्ये. आणि त्यांना मी म्हणते ना नळ आणा नळ आणा, ते अक्षरशः माझ्याकडे बघत पण नाही. नळ आणा म्हटलं की जाऊ द्या. आम्हाला मला दिवस नंतर चार पाच वर्ष सवय लागलेली आहे. मी घरात मेन नसल्यामुळं स्वतःच गॅस लावायची किंवा स्वतःच काही घरातले कामं करायचे, त्याच्यामुळं मला काही वाटत नाही. प्राचीकडे दिले पैसे, मला वे अक्षरशः म्हणजे वेळ नाही भेटला. इतके दिवस मी शेतीत गावाकडं गेले आणि तिकडं माझा वेळ गेला. आणि घरी आल्यावर ते सवय नसल्यामुळं ते सगळा थकवा, कामाचा थकवा कमी, स्कूटी चालवण्याचा थकवा जास्त इथं. आणि ॲक्च्युली आहे ना माझ्या उजव्या हाताला आता ते नीट झाले, त्यावेळेस मी शूट घेतले नव्हतं वावरात गेले त्यावेळेस. इथं आहे ना खुरपं घुसलं होतं, इथं घुसलं होतं तर इथं काळं निळं झालं होतं. तर पप्पांनी गोळ्या आणल्या, गोळ्या वगैरे घेतल्या, ते खूप लांबपर्यंत गेलं होतं. तर त्याच्यामुळे मला स्कूटी अशी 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 मी कशी बशी चालत आले, कारण पंचवीस ते तीस किलोमीटर अंतर आहे. कशी बशी चालवत आले ना. आणि तसंच पाच सहा दिवस त्याच हाताने खुरपलं पण. आणि मग ते स्कूटीवर इतक्या लांबून यायचं आणि ते ते सगळा हिंजडा निघाला. प्लस सर्दी, दोन तीन दिवसांनी मेडिसिन घ्यायला तरी पण सर्दी करी कमी नाही व्हायली. म्हणजे अंगदुखी हे सगळ्यासाठी पॅरासिटामॉल दोन घेतल्या मी दोन दिवस, पण मला एवढा पाहिजे तसा फरक नाही वाटायला. थोडं नाड्यात पण खरखर वाटायला, त्याच्यामुळं थोडं असं मन पण नाही लागायला हे सारखं. म्हणजे आपलं शरीर आपल्याला कोणती गोष्ट सांगतं ना ते आपण करायलाच पाहिजे असं मला वाटतं. आणि माझं शरीर मला सांगत होतं की आराम कर. असं सारखं दोन तीन दिवस झाले ना मी <laughs> काम आवरतीये कसं बसं आणि लोळतीये, कारण सर्दीने आणि अजिबात इच्छा नाही व्हायली. हे सगळं डोकं बिकं दुखायलं, त्याच्यामुळं मग प्राचीकडे दिले मी पैसे आता. प्राचीला म्हटलं आण म्हटलं. नाही, आपण कितीदा मागं लागणार आहे ना. आपण एकदा दोनदा ती गोष्ट सांगतो, नाही लक्ष दिलं तर मग म्हणजे आपली पण चिडचिड होती, समोरच्याला पण वाटतं की माझं कुठंतरी डिसरिस्पेक्ट करायलो. हालाकी आपण म्हणजे आपल्याला वाटतं की हा येता येता ते घेऊन येऊ शकते असं, पण एखाद्याच्या नाही हे होतं, त्याच्यामुळं <laughs> जाऊ दे. मी पण मागं लागणं काही गोष्टी आता सोडून दिल्या. म्हणजे मला हे माहीत आहे ना सुरुवातीपासून की ते नाही काही गोष्टी अशा करू शकत किंवा नाही ते शिकलेले नाही, त्यांच्या लक्षात येत. तर मग त्यावेळेस मी मनाला समजवते की मी सुरुवातीला ॲक्सेप्ट केलेले तर आताही मला करावंच लागेल, <laughs> नो कंप्लेंट. त्याच्यामुळं मी एवढं काही त्या गोष्टीचं नाही हे करत टेन्शन. पण असं एखाद्या वेळेस वाटतं मनाला की हां ही गोष्ट आहे ना यांनी करायला पाहिजे होती, पण ती मला करावं लागते. पण हे पण मी मनाला समजवते की हा ते मेन आहे म्हणूनच आपण तसा विचार नाही करायला पाहिजे. आपल्याला पण आपल्या गोष्टी जसं मी पहिले पण करत होते तशा आपण पण आप आपल्या करायलाच पाहिजे. आपण आपल्या मुलींना एवढं सांगतो की आपण अवलंबून नाही पाहिजे, असं नाही पाहिजे, तसं नाही पाहिजे. तर <laughs> म्हणजे मी स्वतः पण नाही पाहिजे असं बऱ्याच वेळा मला फील होतं. पण आता एक एजनुसार आहे ना काही गोष्टी <laughs> कंटाळा येतो करायचा, बाकी काही नाही. अरे चलता है, चलती का नाम गाडी, <laughs> चलती का नाम जिंदगी <laughs> म्हणावं लागेल. चला, नळ येणार आहे दहा वाजता, आता सातच वाजले. पण तिकडं मागं जरा स्पेस कमी आहे आणि किरायदार भाऊ आहे ना आमच्या सॅटरडे फ्रायडेपासून ते जातात ॲक्च्युली, फ्रायडेच्या नाईटपासून तर मला वाटतं सोमवारीच येतात ते, तर कधी मंगळवारी पण येतात असं असतं. पण मग पाठीमागचं जसं भांडे बिंडे घासून ठेवलं ना तर त्यांना पण वॉशरूम ते यूज करायला थोडंसं इझी होतं. भांडे बिंडे घासून घेते आणि मला पण सकाळी सकाळी आवरून जातं. सकाळी सकाळी इकडे येऊन थोडेसे पडले ना, मागं गेलं की खूप पसारा दिसतो आणि मग काहीच होत नाही. आता मला दाखवून धुणं भांडे तेवढं पूर्ण मागचं रूम आवरून घेते, गॅस वटा वगैरे पूर्ण हे आथरून उचलून घेते, पूर्ण असं आवरून घेते. पाऊस तर सुरूच आहे, रनिंग वॉटर. <laughs> याच्यामधून मशनीतून कपडे काढून सुकवायला टाकावं लागेल. मशनीत आहे ना निघत नाही असे कॉलर वगैरे टाकले तरी ना हाताने घासावं लागते ते. मी काय करते, हाताने धुवून घेते कपडे आणि त्यात नुसते ना पिळून घेते. <laughs> अशी आयडिया करते. चला आवरतो आणि आज दिवसभराचा व्लॉग राहीनच आपला.
सोडायला आहे ना, यात वरण शिजून घेतलं, त्यातच भात बनवला, पोळ्या वगैरे झाल्यात आणि वरण फोडणी दिलं, सिम्पलच दिलं होतं गडबडीत. त्यांनी डबे वगैरे घेऊन गेले सगळे. आणि थोडंसं याच्यात हां इथंच फिक्कं वरण ठेवलं आरूसाठी. इथं सकाळी सकाळी अशी भांडी पडतात. आज नळ पण येणार आहे, त्याच्यामुळं फटाफट आवरून घ्यायचं. हे त्यांचे धुण्यासाठीचे कपडे असेच टाकून ठेवतात रोज, इथं नाईट पॅन्ट टाकून ठेवतात, इथं अंगावर घातलेलं. त्यांच्या त्यांना जर म्हणलं नाही घडी घाला तर त्यांचा मेन इगो आहे ना तो दुखावतो लगेचच. म्हणजे त्यांचं असं म्हणणं असतं की मग बायांना काय काम आहे, एवढं घडी घालायला काय होतं, असा खेड्याच्या लोकांचा थोडासा असतो इगो, त्याच्यामुळं ते कधीच हे घडी घालत नाही. आणि तर प्राचीला तर वेळच होऊन जातो, कारण त्यांचाही वेळ साडेसहाचा आणि प्राचीचाही साडेसहाचा. आणि सध्या हीटर खराब झालेलं आहे, त्याच्यामुळं पाणी गॅसवर तापवायला खूप प्रॉब्लेम होतो. मग त्यांची एक कळशी तपून बकेटीत टाकून ठेवते मी कधी कधी, परत प्राचीला ठेवते. पण त्यांचं काय होतं, तेवढी सहा साडेपाचपासून सहापर्यंत तापलेली कळशी त्यांना एकट्यांनाच पाहिजे असती. तर आरूबाई पण झोपलेली आहे. इथं श्रुतीचं त्यांचं सगळ्यांचंच आथरून उचलायचं बाकी आहे आणि कपडे सुकवायचे, घरातच सुकवावं लागते पावसामुळं, असे राहू दिले. चला आवरते आता पसारा. आज नळ पण येणार आहे. हे आथरून उचलायलाच खूप एक घंटा जातो. आज श्रुती उचलू लागायली नाही तर श्रुती पण कधी कधी मदत नाही करत मला. लेकरांना जीवार येतं शेवटी, जेव्हा इंटरेस्ट आला तेव्हा करू लागती. आज इंटरेस्ट आलाय, आज घालून जातीये घड्या. चला आवरायला घेते मी पण. माऊ हाव ग माऊ आहे.
ते काढून हा तिथं
हारू पाय नको देव फुलांवर सरक.
तर तिथं सामान ते
बारदाना
इकडे इकडे पण इकडे पण
हॅपी टू I, तिला वाटायला आईचा हॅपी टूच आहे.
काय म्हणून राहिली?
Happy to I,
तिला म्हणाली हॅपी
या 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 ती कोण्या?
happy to I. तिथे कोणी आई त्या ती दुनी तिनं रांगोळी काढी ती कुणी. मग कसं झालं आई पंढरपूर?
येऊ दे ना असं, येऊ दे ना असं असं येते तिथपर्यंत आतून मीरा तू आतून ना.
मस्त झालं. ये ये
काकू म्हणे मला चाल ग मोटर मावला बाई अण्णा दे माझ्या आपण दे दे काय
बोलू नका, बोलू नका इथपर्यंत. हे मीरा व्हिडिओ घेऊन राहील ना, ये इथपर्यंत.
बोलू दे बोलू दे.
असं सोफ्यावर बसा आता, पाय धुवून. बॅग देतो तुम्ही उठा थोडंसं दोन मिनिटं तिथून.
बस बस ती.
नाही ना.
राहू दे कशाला.
नाही ना, ते करत असत.
धू द्या.
दिवा गेला माई.
आरू लागली उड्या मारायला.
आता आईचा देव देव करा.
जय जय बाप्पा करा आता आरूचा. आईचा जय जय बाप्पा करा आता सगळ्यांनी.
तू तिला पाय धुवायचे तुला. मी राधी पाय धुई ना. इकडं पाहिजे इकडं.
काय वर्ष होते.
हम्म.
रंग रंगातून रंग रंगोलिया.
हो ना, असं.
मोठ्याची तिकडं पाहायचं कॅमेरा पाहिली.
मला पाय पडू
दिसून ते हसू राहिली बाई.
काय?
ए हसू नका ग.
पडून घे म्हणून पाय पड.
ते पाणी पिला नाही बाबा.
नंतर पाय पड.
मी तर करणारच आहे.
चल
अक्का आता गणून तुमचं घेतलं, तुम्ही शेटचं घ्या, तुम्ही मध्ये या ना.
पाय पड, पाय पड ना.
हा ना, हा ना. तसे.
देव देव त्या भाईच्या मामा काकाच्या होय होय येडीची आरू.
जे जे
मी त्यांची जिजाची घ्या, जिजाची
जे जे करना, जे जे करना, जे जावाने तवाने पाय
पाय धरी
भरू द्या, भरू द्या ना.
पडू.
ए कुठे श्रुती मोबाईल का
माझ्या पाया पडतो.
झालं धूप
लहान आहे पंढरपूरला नाही गेले म्हणून लहान यायचे विसरले काय पाय पडायचं. द्या ठेवून आता श्रुती.
आपलं पण
ते पुन्हा पाहिजे ते आले होते.
मोठ्या आईचे एक छोटस स्वागत केलं आम्ही मस्त. पप्पा आरूला वाटलं मोठ्या आईचं हॅपी टूच आहे. Happy to I, happy to I करायली. हा मोठी आई ज्याच्या बाप्पाला गेलती वीस एकवीस दिवस, मग दिंडीत गेली होती मोठी आई पै पै दिंडी करून वापिस आली आता.
माय उठा दोन लाल पळा, उठा दोन लाल पळा.
आरूसाठी काय आणलं काय आरूसाठी?
आरूला बांगड्या आणल्या
तिला दुपारीच म्हणलं ती मोठी आई आली, म्हणती नाही तू खोटं बोल राहिली मला म्हणती.
तिला.
पाय पडू द्या.
पाय पडतो.
आ, आरूला प्रसाद भेटला कुंतलगिरीचा पेढा.
तिला कसा आला, कसा आला व्हिडिओ?
तू बॅटरी वाटल्या आमच्या दिंडीतल्या लोकांना सगळ्या.
हो ना,
अरे वा आई तुला छान बॅटरी के, तुला शेतात न्यायला बी काम येईल.
पुण्याला राहते ना
कोणी वर्षाची
आपल्या सध्याचे मेवणी
साचेची मेवणी ना का?
आईला बॅटरी वाटली दिंडीमध्ये. अजून काय आहे काय?
सगळ्याला वाटले, जेवढे दिंडीत गेलो आम्ही तेवढ्याला वाटली.
हाव का?
हा बॅटरी की
मी माव
अंधारात चालायला त्रास होऊ नये म्हणून बॅटरी वाटल्या, किती सेवा ना.
प्राची करून नाही आली बाई.
प्राचीनी आली.
काय मग लोकायला?
नाही नाही वाटी ते लोक सैचा
हो.
बळा देते आता.
बरं हातात वाटी ते लोक.
सामान ठेवायला पिशव्या
मै मै माळ
साबणी सोमाप्पाने एक दिली, माझ्याजवळ किसनात आहे त्यांनी एक दिली, त्याच्याच साबणी वाचायला नाही, त्याचे कपडे धुतले तर मग आणले वापस.
वाटल्या तिथं.
हे कर ना, पेढा खाय ना पेढा. बेबी डॉल
आरूला डॉल डॉल.
आरूला आरू बावली
बेबी डॉल सोनी.
अनबॉक्सिंग करें क्या? दे तिला.
माझ्या माझ्या
मै माळ
ते बी
तुझी बावली ना ती, तुझी बावली ना, तुझी बावली ना.
खायचं आयटम पाहिजे वाटेल. अरे बाप रे बाप.
आजीचं चाललं प्रेम. खायचे आयटम, खायला दिलेले आयटम बघाय.
हे कान कापड भेटलं आम्हाला तिथं वाटीले दिलो काय ना.
अरे बाप, अरे बाप,
हो,
काय हे कान
अरे बाप,
लय वाटीत लोक बाबा.
कापड वाटीले होते
अरे बाप,
कशासाठी आई पाऊस आला तर अंगावर घ्यायला?
अरे बाप,
अंगावर
हे मोठ्या आईची रस्त्यानी वाटप झालेला <laughs> भंडारा.
विषय हार्ड आहे.
घेतले जीवावर येते लोक, घेतले माझं वापरात.
खोकल्याची बॉटल काय?
हा खोकल्याच बाटले
अरे बाप, गणूला आशीर्वादच भेटला. गणूला लय दिवसांनी खोकलाय. गणू बॉटलच आणि नाही खोकल्याची चिकट.
या खोकल्याचे
अरे बाप.
हे बी खोक बाई, असं जुनं सरकारी दवाखान्यातलं यायचं आहे असं औषध ना
सरकारी दवाखान्यातलं
काय ते ते
खोकल्याचं.
खोकल्याच्या बाटल्या.
हम्म पहिले जुनं नव्हतं देत का हो सरकारी
या हा
हे त्या खोकल्याच्या, ही खोकल्याचीच आहे.
राहायचं असं
एक खोकला.
या या मेडिकल आहे,
काय नाही आहे.
बाय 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 बाय.
आई तुलाही मोठा पसारा जमा करून आणला ग.
मेडिकल आहे. मी शेटलंय गुडघे दुखते म्हणते, मी आणलं होता
हे काय आई दाखव हे.
मसाजर.
वाव, हे किती छान आहे.
वाटलं तो पाना.
ये नाही नाही हे शंभर रुपयात आणलं मी, पाय दुखत येत
अरे ये सगळंच नाही वाटलं रे, तिने विकत घेतलं ते.
त्याच्यासाठी वाटलं.
अरे काही इकत आणलं ना रे.
हे पैठ पण याच्यात
मसाजर आहे मसाजर, सगळ्यात फेवरेट पेढा.
पुण्यात आम्हाला एका बायाना वाट्या भरल्या.
आरूचा आहे का बाबा? पप्पा पप्पा आधी आरूचा आहे का?
आरूच आहे का आरू?
आ बा
ए बघू.
आरू तर खुश आहे एकदम. हा तुझीच आहे
बाई मेडिकल पाहिजे ते भरून उगाच येईल का मग?
बाई. ते बघा प्राची श्रुतीसाठी माळ. समोरून काय पॅन्डेंट बघू.
नुसतं आणलं आपल्याला घालता येईल ते.
मीच खाल्ला.
अशी माळ साडीवर घालता येईल.
आता बाई कोण आणलं ते?
मी घालून बघते.
आता बाई आणून काय आणलं?
हे बघा एवढं सारं
भूत भूत निघला ग तिचा, भूत निघला.
अरे भैया,
बिस्कुट, विस्की कुट,
हे काय कापड मी घेतलं तीस रुपयाला आणि ते वाटलं आम्हाला.
विस्की किट है बोले, बिस्किट विस्की किट है बोले.
मै माळ कुठे आहे?
माळ आसन पाहते मी,
ते कशाचं पुस्तक आहे?
असं ना त्यातच पाय ना.
हरिपाठाचे त्याचे पुस्तक.
माळ पाहते का मी.
खाण्यापिण्याची कमीच नाही.
सगळे बिस्किटचे पुढे पाहून गणू म्हणतो मा एक हप्ता निघतो कसा बी.
म्हणजे खाऊन पिऊन इतकं उरलं का? इतकं होतं खायला? बाई बाई
काय आम्हाला दि रे.
लोकांना वाटते ना.
केळ, शेंगदाण्याचे लाडू, राजगिऱ्याच्या पट्ट्या तर लईच वाटी ते बाई, राजगिऱ्याच्या पट्ट्या.
होय? क्या क्या खाणे में तेरे को? खाली पड राहिलं तर.
मग सगळं तसंच काढून ठेव फोटो मेडिकलचे हे इकडचं घेऊन मेडिकल.
या पंढरपूरचा प्रसाद खायला.
ते खराब होत नाही त्याच्यामुळे वाटत ते पोरं.
कुंतलगिरीचा पेढा मला लय आवडतो.
मीरा मेडिकलचं घेतलं की इकडचं?
झेंडू बाम.
झेंडू बाबा ने तोंडा.
तुम्ही तसं
काय
असं ठेवू थांबायचं
माळकरी माणसांना माळे आणल्या,
मला लय
मोठ्या आईने बांगड्या पण आणल्या.
ए मेराची,
दाखवा आई बांगड्या.
ए बाबा हे पाय
तू काय कर, त्याला कोकरून माळ घालून टाक.
तुमच्या एक जायचं.
त्याला नाही लाज कुकू त्या पांडुरंगाला लाज.
वाव, माझ्या हातात गोट
अरे हवा बांगल्या
घालून पाहते मी. आईने आणलेले बांगड्या हार घालून बघितलं,
तिथं ठेवत्या ना, या इथं गणू पुढे
ते मूर्त्या घेऊन इकडे.
छान दिसायला का आई? काठपदराच्या साडीवर एकदम छान दिसन आहे ना.
किसी खजाने से कम नहीं है हमारे लिए.
बाई पिनलेच खास आणली बाई, मला लय आवडली बाई अखंड पिंड.
बघू आई,
लय छान आणली ग.
बघू मी दाखवते व्हिडिओ.
उतळण होते.
इथं रुक्माई बी घे ना, इथं रुक्माई घेते आता दिसत की मम्मीकडे.
सूर्य सर हलू नको ना, मी फोटो काढा मग ठुले ते तू उचलून राहिली का?
वा, पिंड आणली आईनी.
उतरण
जाड जुड आहे गाई, मस्त पितळाची आहे,
ए आई, मटके
सांगितली ती उतरण आणली बाई देवा
जाड जुड आहे मस्त.
भांडे.
देवाची भांडी
हाय बाट शिल्लक आहे का मेरा?
विठ्ठल रुक्माई दाखव, श्रुती दाखव व्हिडिओ मध्ये.
राहू दे ना तिथं ठुई ना ग.
तर त्याला घेऊ दे त्याच्या घेऊन.
त्याचा एक घंटा महिना नाही.
ए तिच्या बावली रे.
थांब,
उठ ना ग सुरते.
हवा मी मेडिकल किती आणलं त्याचा
हे बघा विठ्ठल रुक्माई.
मग तू आणलं
उतळणीचं दाखव आई ते.
तर घेतलं ना.
वाटला पडलं
मेडिकल पाहते मोठ्या आईने किती मेडिकल आणलं.
ती
वाटाने वाटत होते सगळं गोळा करून आणलं वाटतं. ते उतळण दाखवा, कस कोणची उतळण येत.
दिलं मी
होय नाही, ते खोकल्याचं औषध कोणतं ते दाखव.
उचव्या
हे ना.
ही देवाजवळ ठेवायला उतळण आणली आईने.
या खोकल्याच्या बाटल्यात ही एक आहे
ही प्राचीच नंतर ती.
रुपयाची भावलीत लागत.
आणि अशाच आणल्या.
आम्हाला ते पाटचोळाची बा बाटली दी आई मला एक. महिले कंबर दुखायली, खुरपाला गेले तर.
ए ए मेरा मेरा लेकराच घेऊन ये.
मीना मा मीना नी
हा. ए अरे इकडे पाय, इकडे पाय,
हे ठरत माहिती मेरा हातात
आरू लगेच भांग बिंग करायला लागली.
इकडे इकडे आहे, इकडे पाय ना, इकडे.
खूप झाले की ती
पाची ती.
अरे बापरे, काय आणलं ते इतकं?
घरून नेलेलं दुसरं.
हे पहिले काढ, थांब, पहिले काढ.
हे पाय विठ्ठल रुक्माई छान आणली आईने.
मी म्हणलं तू घालीत नाही तशी.
ए हे घे ना, ए हे हे घे, ए
ते काळ्या कलर मध्ये बी लय मस्त वाटतं आई ते.
मेरा मेरा तिथं.
हे लय महत्वाचं आहे.
पांडुरंग आहे,
हा
हे घे मीरा.
ते हात जण दोन्ही
पांडुरंग आणला पांडुरंगाला.
त्या खाली ठेवले आईने, चांगले दिसा, छान आहे ना.
हातात
ती काढी का नु
काय माहीत पांडुरंग आहे. अरे पा,
पांडुरंगाचीच आणली मग.
मागून मामा तशी एक होती ना
पेढा खाऊन घेते मी.
मोठ्याला कोयतच नाही गणू आता मोठी आहे ती
कोणाचं काय
मला मला देत
मला माहिती आहे ना, ही
तर कोणाचं काय.
आरूला परस भेटली.
डोळ्यात टाकायची बाटली, पण मी नाही टाकली बाई.
तुम्हाला कॉकटेल होऊन जाईन पप्पा.
नाही नाही, पेढा पाच सहा दिला.
<laughs>
घ्या ना, आपल्याला पावशेर आणला, पोरीला पावशेर आणला.
अरे नाही आता.
ए माझी पलच माझी पलच
हम्म.
हो.
परस पण आणली आरू तुला.
परस
वाव, हातातल्या बांगड्या परस.
मी नाही का परत
परस परस
आरूचा मेकओव्हर दाखवते तुम्हाला मी.
माझी परत म्हणून राहील.
हा बावलीत, हा बावलीत निघली असं
नको सुरती नको ना.
बांगड्या हातात घातल्या, पर्स ते पाहते, पुरं मेकओव्हर झालं आरूचा आता.
माऊली
लय भारी.
महाग लय राहत ग माय.
माऊली.
हम्म.
ऐंशी रुपये.
तर लगेच सुरुवात झाली आईचं मेडिकल पाहायला लावायची. हे आईनी बिस्किट पुढे दिले सकाळी चहासोबत खायला. खोकल्याच्या बाटल्या आणल्या मी एक दोन
काय ग?
खोकल्याच्या बाटल्या येते. तुला माळ पण आणली श्रुतीकडे दिलेली ना.
ठीक आहे.
श्रुती माळ दी दीदीची. या माळ आणली तुला.
आणि तुला
प्राची नॉनव्हेज खात नाही ना. हरिपाठ एकनाथ महाराजाचा, ज्ञानेश्वर महाराजाचा आहे ह्यो. ते पसायदान पण वाटतं ते हरिपाठ व प पसायदान असं दोन.
शेवटला असेल.
चला मला हरिपाठ लर्न करायचं आहे. आलं प्रत्येक मराठी माणसाला हरिपाठ हा आलाच पाहिजे. छान आहे ना.
भोरे का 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 भोरे भदर.
भडंग <laughs> बोरे भडंग. आई म्हणे लय वाटते पण एवढं ठेवायला हे नसतं ना, बळजबरी देऊन देऊन एवढं ठेवलेलं आहे तरी पण.
त्याच्यामुळे आणि
मी पण लावते कमराला, माझी पण कंबर लय दुखायली. प्राचीला जागच नाही आला म्हणती, प्राची झोप लागून गेलेली होती.
ते आलेले खायला रे.
मी बांधू?
भडंग बिडंग सारे खा.
सांडती पान भर फिरते तू तू नीट.
रस्त्याने पाऊस येईन आणि वल्ल होईन ना, म्हणून हे असे घोंगते पण वाटले. हातीने विकत घेतलेला आहे म्हणत होती, पण अजून एक वाटल्याला पण तिच्याकडे आहे. आणि हे बघा इथे ना ते येलो येलो दिसते ना ते कारल्याचे सीडे, आणि ते ब्राऊन कलरमध्ये दिसते ना ते वालाचे सीडे, काय काकडीचे सीडे, ही याच्यात पण काकडीचे सीडे, आणि हे काही शेपू आहे. तर मंडळी आजचा हा व्हिडिओ छोटासा तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Bye bye.